मराठवाडा मुक्तीसंग्राम म्हणून 17 सप्टेंबर साजरा केला जातो, हे जरी खरं असले तरी पण 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा हा निजामाच्या जोखडातून मुक्त झाला, संयुक्त महाराष्ट्रामध्ये विलीन झाला. परंतु मराठवाड्यातल्या सर्व जनतेची अशी अपेक्षा होती की आपण आता संयुक्त महाराष्ट्रामध्ये विलीन झालेलो आहोत, आपला विकास होईल, आपला कायापालट होईल. परंतु मराठवाड्यातील सर्व जनतेचा भ्रमनिरास झालेला आहे. दुसऱ्या बाजूला मराठवाड्यावर वारंवार होणारा अत्याचार, होणारा अन्याय हा कोणीही सहन करू शकत नाही. मराठवाड्यामध्ये सांगितलं होतं त्यांनी की आम्ही दर वर्षाला मीटिंग घेऊ, मीटिंग घेऊन त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या योजना आणू असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु मराठवाड्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, हे पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, विदर्भातील पुढाऱ्यांचे हे गुलाम आहेत आणि ह्यांना जी गुलामी करण्याची जी सवय लागली या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीला, ती जायला काही तयार नाही. आणि हे गुलाम, हे मराठवाड्यातील जे आमदार खासदार जे आहेत हे गुलाम आहेत असं म्हणतो मी, स्पष्टपणाने आरोप करतो त्यांच्यावर. कारण मराठवाड्याच्या हितासाठी कसल्याही प्रकारच्या योजना आणण्यासाठी त्या ठिकाणी भांडत नाहीत. दुसऱ्या बाजूला मराठवाड्यावर पश्चिम महाराष्ट्रातील, मुंबईतील, कोकणातील सर्व नेते मंडळी सातत्यानं अन्याय करत आहेत. मोठमोठे जे उद्योगधंदे आहेत हे सर्व उद्योगधंदे पुण्याकडे, मुंबईकडे पळवून नेण्याचं कारस्थान करतात. त्यामुळं मराठवाड्यातील शिकलेल्या तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळत नाही, म्हणून या ठिकाणचे सर्व तरुण पुण्या मुंबईकडे सर्व्हिस मिळण्यासाठी त्या ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. दुसऱ्या बाजूला आपल्याला माहीत आहे की 23 डिसेंबर 1955 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठवाड्यातील जनतेला सावध केलं होतं की आपल्याला स्वावलंबी बनण्याचा त्यांनी एक कानमंत्र दिला होता की मराठवाडा स्वतंत्र झाल्याशिवाय या ठिकाणी विकास होणार नाही. आज आपल्याला सांगू इच्छितो की या जगामध्ये 60 राष्ट्र असे आहेत, मराठवाड्याच्या क्षेत्रफळा एवढेच त्याचं क्षेत्रफळ आहे. या देशामध्ये 10 राज्य असे आहेत मराठवाड्याच्या क्षेत्रफळापेक्षा लहान राज्य आहेत. त्यामुळं मराठवाडा स्वतंत्र राज्य झाल्यास या ठिकाणी विकास मोठ्या प्रमाणात होईल. मराठवाड्याची माती सोन्यासारखी माती आहे. या मराठवाड्यामध्ये साधन संपत्ती मोठ्या प्रमाणात आहे, परंतु मराठवाड्यावरती कसल्या प्रकारचे मोठमोठे उद्योगधंदे येऊ देत नाहीत, कारण या ठिकाणचं गुलामगिरीचं ह्यांचं लक्षण आहे. आणि उद्या जो 17 सप्टेंबर हा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करत आहेत, महाराष्ट्र शासनाला आमची मागणी आहे की मराठवाड्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या. मराठवाड्यामध्ये वर्षाला तुम्ही मंत्रिमंडळाची बैठक घेतो म्हणून सांगता, एका दुसरी बैठक 4-5 वर्षात एखादी बैठक घेता, त्या बैठकीमध्ये जे आपण आश्वासनं देता ते आश्वासनं सुद्धा आपण पूर्ण करत नाहीत. मराठवाड्यातील जनतेची फसवणूक आणि दिशाभूल करण्याचं काम आपण मुंबईकडील पश्चिम महाराष्ट्रातील पुढारी करत आहेत. आणि हे सर्व या ठिकाणचे गुलाम आमचे जे आमदार खासदार आहेत, मराठवाड्यातले सर्व आमदार खासदार हे गुलाम आहेत असं मी स्पष्टपणाने आरोप करतो. आपण स्वतंत्र मराठवाड्याच्या राज्य निर्मितीसाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे सर्वांनी. यापूर्वी आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे अनेक वेळा निवेदनं आणि शिष्टमंडळासहित आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. मराठवाडा स्वतंत्र राज्य व्हावं म्हणून आम्ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आम्ही मेळावा घेतला, त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. वेगवेगळ्या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जाऊन मराठवाडा स्वतंत्र राज्य व्हावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी जनजागृती मोहीम राबवली. आम्हाला असं वाटलं होतं मराठवाडा स्वतंत्र झाल्यानंतर या मराठवाड्यातली सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, आर्थिक स्थिती बदलेल, मराठवाडा सुजलाम सुफलाम होईल. परंतु या मराठवाड्यावर सातत्यानं पश्चिम महाराष्ट्रातील पुढारी, मुंबईचे पुढारी हे अन्याय करत आहेत आणि तो अन्याय या ठिकाणचे लोकप्रतिनिधी सहन करत आहेत आणि त्यांच्यामुळे सर्वसामान्य जनतेची कुचंबना होत आहे. सर्वसामान्य जनतेची या ठिकाणी मागणी आहे की स्वतंत्र राज्याचा दर्जा, स्वतंत्र मराठवाडा हा स्वतंत्र राज्य झाला पाहिजे, अशी मराठवाड्यातील सर्व जनतेची मागणी आहे. फक्त लोकप्रतिनिधी जे आहेत ते विरोध करतात, कारण त्यांना विरोध करायला त्यांचे मालक म्हणजे ह्यांचे जे पुढारी आहेत त्या गुलामांचे, ते त्यांना विरोध करायला सांगतात. म्हणून सर्वसामान्य जनतेची मागणी अशी आहे की मराठवाडा स्वतंत्र राज्य झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.